नाही नाही, माझं म्हणणं आहे खोक्या असो,
मुलाखत देतो आणि पोलिसांना सापडत.
खोक्या, बोक्या, टोक्या, मोक्या याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण पोलिसांची लाजच घालवली त्यांनी. काहीतरी टीव्ही नाही, कोणाला कोणाला मिळाला तो? अ? एका टीव्ही चॅनलला मिळाला आणि पोलिसांना मिळत नाही. म्हणजे आपली जी गुप्तहेर यंत्रणा आहे, जी आजपर्यंत महाराष्ट्राला अभिमानास्पद वाटायची, म्हणजे आता तर वाल्मिक कराड कुठे कुठे राहिला याचे लिस्टच येते माझ्याकडे. तो खेडमधल्या एका अनधिकृत रिसॉर्टमध्ये 4 दिवस राहिला होता. ते रिसॉर्ट एंटायर अनधिकृत आहे, एंटायर रिसॉर्ट अनधिकृत आहे. तिथे तो मस्त पोहत होता, मटण बिटन खात होता, मालक त्याच्या सेवेला जात होता. त्या लॉजची, त्या रिसॉर्टची चौकशी करा. त्या रिसॉर्टमध्ये एकही परवानगी घेतलेली नाही. अनेक तक्रारी करून सुद्धा ते रिसॉर्ट आहे तसं उभं आहे. आणि ह्यांचे हे अनधिकृत काम करणाऱ्यांचे संबंध अनधिकृत लोकांशीच असतात. ते रिसॉर्ट अनधिकृत आणि वाल्मिक कराड अनधिकृत, दोघंही अनधिकृत एक झाले आणि त्याची राहायची सोय झाली. आता खोक्या कोण, खोक्या बोक्या काय आहे तो? आता टीव्हीला मुलाखत देतो म्हणजे काय माज माजला पाहिजे होते त्यांना, म्हणजे केवढा माजतो. म्हणजे पोलिसांनी पूर्वी मुंबईमध्ये मी ऐकायचो की नाळबंदी करायचे, नाळबंदी. मला माहित नाही नाळबंदी तुम्हाला माहिती आहे की नाही? नाही, नाळबंदी, नसबंदी नाही, नाळबंदी. नाळबंदी म्हणजे या इथली नस तोडून टाकायची. माणसाला चालतानाच जाणीव व्हायची की मी गुन्हेगार आहे. आणि तेव्हा ते फेमस होतं मुंबईमध्ये. हे मुंबईची जी क्राईम थांबवण्याची परंपरा होती, तेव्हा मुंबई पोलिसांच्या मुंबईच्या क्राईमला लोक घाबरायची, घाबरायची. म्हणजे मुंबई क्राईमचा फोन गेला तर चांगले चांगले जण चड्डीत मुतायचे, चांगले चांगले जण. भीतीच राहिली नाही, कारण का राजकीय हस्तक्षेप एवढा राहिला झाला आहे की मर्डर जरी केला आणि पोलीस त्या मर्डर करणाऱ्यापर्यंत पोचले तरी फोन होतो, "ये चल मागे फिर." काय करणार पोलीस? मागे फिरतात.
वरदहस्ते या सगळ्या.